ऑप्टिक्स कंप्यूटरद्वारे डोळे तपासणी ॲड्रेस परिश्रम बिल्डिंग गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी नवीन पोथरी रोड मोहपाडा रसायनिक सोपरा दत्तात्रे शिंदे थोरवे आपले लोकप्रिय आमदार कार्यसंघात आमदार ये उभे आहेत त्यांना विजयी करण्याकरता सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आर पी आय आणि इतर घटक पक्ष कटिबद्ध खर तर आज ही पत्रकार परिषद जी होती दो की दोन दिवसापूर्वी आता जे होईल असते किंवा राजेची लाड यांनी अतिशय विस्तृतपणे अनेक मुद्दे मांडले आणि तुम्ही सुद्धा पत्र हेच पत्रकार त्या पत्रकार परिषदेला होते त्यांनी मांडलेले मुद्दे विकास काम त्यांची आधीच्या पत्रकार परिषद सुद्धा आपण बघितल्या तर विकास कुठे झालाय विकास दाखवा अशा पद्धतीच्या होत्या मला नेहमी एक आपण जेव्हा संगती संगती ज्या म्हणतो तशातला प्रकार जसा काही मनसेचा पाठिंबा त्यांना मिळाला त्यामुळे त्यांनी ती पत्रकार लाव रे तो व्हिडिओ या पद्धतीत केली तर कुठल्याही माणसाने काम करत असताना मी काय केलं माझं उद्देश काय हे सांगितलं केलं पाहिजे परंतु हे अपक्ष उमेदवार जे आहेत तर त्यांना बोलण्याचा अधिकार सुद्धा नाही या गोष्टीवरती महायुतीमध्ये त्यांचे सर्वोच्च नेते अजित पवार साहेब आहेत हा टेक्निकली मुद्दा दाखवून पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देऊन ते लढत आहेत ही तर एक प्रकारे युती धर्माची केलेली गद्दारी आहे आणि आता ते मतांचा जोगवा मागत फिरत आहे कुठल्या जीवावर मागत आहे जसा आता जीवनाचा उल्लेख केला काल मी दोन त्याच्यातल्या बोलणार आहे काही विकास कामांची आणि पेड मी जो काही त्या दिवशी सांगितलं की आम्ही काही पाठपुरावा केला पेंट कॉपरेटिव्ह बँकात तर माझं आजही त्यांना या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी कुठल्या दिवशी बँक बुडाली कुठल्या दिवशी काय आंदोलन झालं किती ठेवीदार आहेत किती पैसे आहेत आज सुद्धा इथून इमिजिएट कॉल करावा त्यांनी तो रुपाटलं सांगितलं तर मी राजकीय जीवनातून संधी असली आणि कधी सहभागच नव्हता बँक तेवीस सप्टेंबर दोन हजार दहा ला पहिली बँक्रप्ट झाली आणि त्यानंतर इथे बसलेले व्यासपीठाचे अनेक माझे सहकारी असतील धर्मेश्री मुंडे असतील आपले दायकर साहेब असतील आम्ही मोर्चे इंजिनिअरिंग कॉलेजवर गेला इंजिनिअरिंग कॉलेज बंद पाडलं तीव्र आंदोलन झालं आणि पेंट कॉपरेटिव्ह बँक ही संघर्ष समिती एक वर्षानंतर निर्माण झाली तोपर्यंत आम्ही सदोसगी होईल पण होते सर्वपक्षीय समिती पहिली निर्माण केली आणि खऱ्या अर्थाने कर्जत बंद पेंट कॉपरेटिव्ह बँक संघर्ष उभा राहिला त्या ठिकाणी पेन कॉपरेटिव्ह नावाचं जिथे हेडक्वार्टर आहे तिथे सुद्धा संघर्ष निर्माण झाला नाही एवढा मोठा संघर्ष कर्जत मध्ये निर्माण झाला ही गोष्ट आहे दोन हजार दहा सालची जसं राजेशजी म्हणाले त्यावेळेला आपण राजकीय व्यासपीठावर कुठे होता आपला उदय सुद्धा राजकीय झालेला नव्हता पेन कॉपरेटिव्ह अर्बन बँक हा विषय तुमच्या ध्यानी मनी पण नव्हता आणि आजही नाहीये फक्त त्याचा राजकीय वापर कसा करायचा या उद्देशाने तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये बोला अहो तुम्ही राजकीय जीवनामध्ये चौदा नंतर आला सतरा ते बावीस जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होता अजून काही सभापती पद असतील या कारकिर्दीत लोकांची घरी आठवण आली आज निवडणुकीच्या तोंडावर काय आठवण आली तुम्ही सांगता वळसे पाटलांकडे मीटिंग लावली हे लावलं ते लावलं याच्यापूर्वी काय तुम्ही केलं का तर पेंट कॉपरेट आपण बँकेच्या कुठल्या व्यासपीठावर आलेत का ठेवीदारांकरता धारण करता तर तीच खऱ्या अर्थाने त्याचा पाठपुरावा जर केला असेल तर संघर्ष समितीने मेंबर असू किंवा वैयक्तिक लेवलला अनेक गोष्टींमध्ये पाठपुरावा केला दोन हजार वीस ला जर शासन नियम नवीन आला की ज्या बँका गोळीत निघतील त्याला एक लाखाचं विमा कव्हरेज असेल त्याच्यावरून एक लाखाच्या वरून ते पाच लाखावर नेलं आणि त्या तो मुद्दा खऱ्या अर्थाने लक्षात आल्यानंतर त्याचा दिल्लीपर्यंत पाठपुरावा जो आपण आज इथे सुद्धा याचे सगळे बोलत आहोत बाबा इथल्या महाराष्ट्र लेवलला होईल तर असं नाही केंद्रीय अर्थमंत्री ठाकोर यांच्या सर्वप्रथम मी स्वतः गेलो आपण पत्रकारांनी बातम्या आपल्याला आपल्याला माहिती आहे पत्र व्यवहार सुद्धा आहे त्यांच्याकडे मागणी मांडली की पाच लाखामध्ये आमच्या या बँकेला बसवावी त्यानंतर त्यांचं खातं बदललं केंद्रीय अर्थमंत्री भागवत जी साहेब असतील त्यांच्याकडे मग पाठपुरावा चालू केला हो माझ्यावर माझे सहकारी निवेदन देताना राजेशजी आमचे तालुका अध्यक्ष होते एक तास आम्ही त्यांच्या केबिन मध्ये बसलो त्यांच्या केंद्रीय फायनान्स मिनिस्टर जो आहे अर्थ सचिव त्यांच्यावर चर्चा केली ते पाच लाखामध्ये कसं बसवता बस येईल यावर चर्चा केली परंतु कुठेतरी राजकारण प्रत्येक गोष्टी आणायचं श्रेयवाद आणायचा या संघर्ष समितीचे सदस्य आपण आहोत परंतु संघर्ष समितीचे त्यावेळेला पहिले अध्यक्ष नरेंद्र जाधव होते त्यांना बाजूला सारून पिवरे व्यक्ती म्हणून ते तटकर्यांचे खास हे झाले आणि त्यानंतर संघर्ष समितीच्या माध्यमातून असं सांगितलं गेलं की आम्ही पैसे मिळवून देऊ संघर्ष समिती आज आपल्या बरोबर आमदार साहेबांनी त्यांना मंत्रालयात नेऊन भेटही करून दिली परंतु आम्ही विषय मांडला की पाच लाखापर्यंत जाऊ आपण आणि पाच लाख घेऊ त्यावेळेला बिवरेंच्या माध्यमातून थोडासा विरोध केला विरोध केला की आपल्याला सर्व पैसे मिळाले पाहिजेत परंतु आज त्यांना लक्षात आलं की पाच लाख तरी आपल्याला मिळाले पाहिजेत नाही तर आपले पैसे मिळणार नाहीत म्हणून आता संघर्ष समितीने आपल्याला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे त्यांनाही ती भूमिका पडली परंतु अशा माध्यमातून जेव्हा ही बँक बुडाली त्या परिस्थितीने परिस्थिती आताची परिस्थिती जमीन आसमानाचा फरक आहे त्यामुळे खोटं श्रेयवादा करता पेन्ड कोऑपरेटिव्ह बँकेचे जे इथे ठेवीदार मतदार आहेत त्यांना काहीतरी प्रलोभित करायचं मीच पाठपुरावा करताय हा धान्त खोटाडेपणा आहे आज त्याचा राजकीय लढ्या करता आमदार साहेबांनी तज्ञ वकील दिला त्याकरता पैसे त्यांना ते लक्षात आले तर म्हणतो काल येऊन पुन्हा समितीने सांगितलं ना की बाबा आमदार साहेबांनी आम्हाला मदत केली ज्या ज्या राजकीय व्यासपीठावर मदत करता येईल ती त्या त्या लोकांनी केलेली आहे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही केली असेल महेंद्रशेठ टोरवे यांनी शिवसेना म्हणून केली असेल परंतु आपण या प्रक्रियेत कुठेही नव्हता खायला विषय विकास कामांचा विकास कामांमध्ये जसं आता या वर्कॉर्ड दाखवल्या संतोषजी पंधरा ते आपलं चौदा ते एकोणीस आमचं सरकार होतं शिवसेना भाजप युतीचं आपण नव्हतात त्याच्यामध्ये महेंद्र शेठ तोर्वे जरी आमदार नसले तरी शिवसेना हा घटक पक्ष त्यांचा हा होताच ना त्या कामात काही कामं मंजूर झाली आणि पुढे दुर्दैवानी महाविकास आघाडीचं सरकार आलं एक दोन वर्षाकरता दोन अडीच वर्षा ते आपण रामायण सगळ्यांनी बघितलं मंजूर झालेल्या काही कामांना स्थगित केली काही आर्थिक प्रश्न निर्माण झाले करोना काळचा कालावधी होता परंतु ती लक्षात आल्यानंतर आमदार साहेबांनी आपल्या मतदारसंघातला विकास झाला पाहिजे या दृष्टीकोनातून त्यानंतर पाठपुरावा केला महाविकास आघाडीचं सरकार बदललं नवीन सरकार आलं आणि सगळ्या ह्या सुद्धा काही परत महाविकास आघाडीतल्या कामातल्या सुद्धा आहेत परंतु त्यावेळेस त्यांचं मतदारसंघावर लक्ष होतं आणि या सगळ्या एकवीसच्या कालावधी किंवा बावीस तेवीसला या सगळ्या गोष्टी मंजूर झालेल्या आहेत म्हणजे भले प्रस्तावित काम होतं काम अनेक प्रस्तावित होत असतात परंतु प्रत्यक्ष जेव्हा फायनान्स प्रोव्हिजन होते किंवा वर्क ऑर्डर निघते तेव्हा कामाला सुरुवात होते आणि ती आमदार साहेबांच्या कालावधीत झाली म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केला की हा निधी भरीव निधी जो आलाय गा। तो माझ्या कारकीर्दीमध्ये आलाय तर तो खोडून काढण्याचा वाटा प्रयत्न त्यांनी परवा केला निधी हा आमदार साहेबांच्या कालावधीतच आलेला आहे आणि त्यांनी जे त्यांचे बांधकाम सभापती होते ते उपसभा म्हणजे उपाध्यक्ष होते किल्ल्याचे त्यांनी सांगावं त्या काळात आम्ही हे भरीव काम केलंय काहीच केलं नाही यांनी काहीच केलं नाही मला आमदार करा मी करतो अहो तुम्हाला आमदार करायचंय तुम्ही आव्हान जेव्हा जनतेला किंवा मतदारांना करताय आज तुमच्यातला एखादा पत्रकार किंवा का झाला आमदार झाल्यावर कोणी कामच करेल तुम्ही काम वेळेला संवेदनाक पण तुमच्याकडे होतं तेव्हा तुम्ही काय केलं हे सांगा ते तुम्हाला करता आलं नाही स्वतःचा अभेश साखड्याकरता दुसऱ्यांनी काही केलं नाही म्हणजे आपण म्हणतो की दुसरा विद्यार्थी नापास झाला म्हणून मी पास झालो अहो तू कुठला पास झालास दुसऱ्याला मार्क कमी पडले असते असं पण कदाचित रिक ठरलं पण तू त्याच्याकरता श्रेष्ठ होत नाही ना हा मुद्दा आहे याच्यामध्ये त्यामुळे ते त्यांनी जो केलेला कोणाला के प्रयत्न आहे त्यांनी काही होणार नाही भारतीय जनता पार्टी आणि या मायच्या सरकारमध्ये जी कामं झाली आहेत मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि महेंद्रशेख थोरवे यांनी सर्व समाजातील भारतीय जनता पार्टीचा जो अंत्योदय विचार आहे समाजातील शेवटच्या घटकातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून त्याच्यापर्यंत विकासाची गंगा गेली पाहिजे हा मंत्र त्यांनी खरोखरी चाल त्या मंत्राच्या म्हणजे त्या वाटेवरती चालले आणि विकास घरोघरी पोहोचवला म्हणूनच येणाऱ्या वीस तारखेला सर्व सदत मधली जनता त्यांच्या प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करेल सर्वांना आत्मविश्वास आहे टीम संध्याकाळी वोटिंग होईस्तो अहो रात्र काम करू आणि मला विश्वास आहे गेल्या वेळच्या मार्जिनपेक्षा जास्त मार्जिन मी महेंद्र शेठ थोरवे विजयी होतील याची ग्वाही इथे आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून देतो जय हिंद जय महाराष्ट्र